त्या पंकजा मुंडे यांना आज विधान परिषदेवरती या ठिकाणी उमेदवारी देण्याचं जाहीर झालेलं आहे आणि त्याच धर्तीवर या ठिकाणी भगवानगडाच्या पायथ्याला ओबीसी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आनंदोत्सव साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी पंकजा मुंडे यांच्या समर्थनार्थ या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून त्यांचा आनंद व्यक्त केलेला आहे आणि पंकजा मुंडे विजय असो, धनंजय मुंडे यांचा विजय असो, असे पण घोषणा या ठिकाणी कार्यकर्ते आपल्याला देताना पाहायला मिळतात. आपल्याकडं ओबीसी कार्यकर्ते आहे, त्यांच्या भावना आपण नेमकं जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
राष्ट्रीय लोकनेते आदरणीय पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांची विधान परिषदे उमेदवारी निवड झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. तसेच भगवानगड परिसरामधील व बीड नगर परिसरातील सर्व जनतेने त्यांचं अभिनंदन केलेलं आहे आणि यांची अशीच पुढं भरारी जावो. भारतीय जनता पार्टीचे नेते केंद्रीय JP Nadda साहेब असतील, पंतप्रधान नरेंद्रजीभाई मोदी असतील, अमित शहाजी असतील आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, तसेच बावनकुळे साहेब असतील, यांनी सर्वांनी आमच्या ताई साहेबांवर विश्वास ठेवलेला आहे. त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत. आणि ताईसाहेब हे एका जातीचं नेतृत्व नसून हे सर्व धर्माचं नेतृत्व आहे. मराठा समाजाचं सुद्धा नेतृत्व ताईसाहेब आहेत आणि ओबीसीचं आहे. दलितचे प्रश्न जे असतील ते ताईसाहेब वारंवार मांडत आहेत. म्हणून सर्वांना बहुजनांचं नेतृत्व महाराष्ट्रात कुठंतरी टिकवायचं असेल तर त्या पंकजाताई आहेत आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत. हा आमचा दिवाळीचा आहे, पण ज्यावेळेस ताई मंत्रिपदाची शपथ घेतील त्या दिवशी आम्ही दिवाळी दसरा साजरा करणार आहे. जसं संत येते घरात तोच आमचा दिवाळी दसरा असेल, त्या पद्धतीने आम्ही आणि ताईसाहेबांना मी धनंजय मुंडे साहेबांना आणि अजितदादा पवार असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांना मी विनंती करतो की आपण ताईसाहेबांना जेवढं तुम्ही पाठिंबा देता, पाठबळ देता, तेवढं तुमचं या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला आमदार
अजूनही काही कार्यकर्ते आहेत, काय सांगाल? पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिलेली आहे केंद्रीय नेतृत्वाने, तर काय सांगाल?
ताईंना OBC मध्ये उमेदवारी दिल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि जे अजितदादा, देवेंद्र फडणवीस वगैरे BJPचे जे यांनी आपल्या ताईंना समर्थन केलं त्याबद्दल त्यांचे बी अभिनंदन मानतो. आणि
या ठिकाणी काय वाटतंय, पंकजा ताईला उमेदवारी दिलेली आहे, आपल्या भावना काय?
पंकजाताईंना आज विधानसभेवर उमेदवारी दिल्याबद्दल आम्ही विधान परिषदेवर उमेदवारी दिल्याबद्दल आम्ही अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांचं कौतुक करतो, कारण की पंकजाताई मुंडेंना
विधान परिषद पंकजा मुंडेंना मंत्रिपद मिळेल का, काय वाटतं?
100% कॅबिनेट मंत्रिपद पंकजा मुंडेंना मिळालंच पाहिजे.
पराभव झाला होता बीड जिल्ह्यात लोकसभेमध्ये, त्याचा कुठेतरी मनात दगदग होती ओबीसीच्या कार्यक्रमामध्ये, काय तुमच्या भावना होत्या आणि काय वाटत होतं तुम्हाला त्यावेळेस?
हो, पंकजा मुंडेचा पराभव झाला याचं दुःख झालंच आम्हाला, पण पंकजा मुंडेंना मंत्रिपद मिळावं यासाठी आमची धडपड होती. तरी आज पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर मंत्री खूप हे केलं, आपल्या आमदार केलं, आमदारपदी निवड त्यांची होईल त्याबद्दल आम्ही जल्लोष केला, फटाकडे वाजवले खरुंडी परिसरात.